राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर आज निवृत्त होत आहेत. नितीन करीर यांच्यानंतर मुख्य सचिवपदी कोण असणार याच्याबद्दल अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. अवघ्या शंभर दिवसानंतर निवडणुकीच्या म, अ, संपूर्ण कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये राज्याला कोणत्या स्वरूपाचा मुख्य सचिव असायला हवा याबद्दल भाष्य करण्यासाठी आपल्याबरोबर ज्येष्ठ पत्रकार आणि प्रशासकीय जाणकार अ, sanjay jog आहेत. आपण त्यांच्याकडून समजून घेऊया नेमकी सरकारची मुख्य सचिव यांच्याकडे बघण्याची दृष्टी काय आहे. संजयजी, अ, पहिल्यांदा अशी एक परिस्थिती निर्माण झाली आहे की एकोणीसशे सत्याऐंशीच्या बॅचच्या अ, सुजाता सौनिक या मुख्य सचिव होऊ शकतात अशी परिस्थिती समोर असताना अ, त्या होतील असं वाटतंय?
मी इतकी वर्ष आपल्या ब्युरोक्रेसी किंवा जेव्हा प्रशासकीय सेवेच्या संदर्भात लिहितोय, त्याच्यावर बोलतोय सुद्धा, महाराष्ट्रामध्ये म्हणजे खरोखरच लिडिंग अशा I S officers, lady I S officer, महिला I S officers होऊन गेल्या. नावं इथे मेन्शन करायलाच पाहिजेत, म्हणजे त्याच्यात मिसेस कुमुद बन्सल असतील, त्यानंतर चंद्रा अय्यंगार होत्या, चित्कला जोशी होत्या, मेधा गाडगीळ होत्या. दरवेळेला जेव्हा त्यांची नावं यायची, नीला सत्यनारायण मॅडम होत्या, तेव्हा बोललं काय जातं, महिला आपल्या इथे चीफ सेक्रेटरी कधी होणार? एकदाही झालं नाही. दे वेअर ओव्हर पॉवर्ड किंवा आउटपेस्ड बाय पुरुष अधिकारी. आताच्या वेळेला सुद्धा सुजाता सौनिकांचं नाव येत आहे, म्हणजे आता नितीन करीरांना जे एक्सटेन्शन मिळणार होतं ते उद्याला संपत आहे. पण आता त्यांचेच यजमान म्हणजे सुजाता सौनिक नाईन्टीन एटी सेव्हन बॅच, ज्या आता ॲडिशनल चीफ सेक्रेटरी गृह खात्यात आहेत, त्यांचे यजमान ऑलरेडी मनोज सौनिक हे त्यांना ज्युनियर असून सुद्धा झाले आणि रिटायर झाले. आता ते प्रिन्सिपल ॲडवायझर म्हणून आहेत मुख्यमंत्र्यांचे. त्यांच्या नंतरचे नाईन्टीन एटी एट बॅचचे नितीन करीर झाले. त्याचबरोबर बेसिकली त्यांचं आता त्यांना एक्सटेन्शन मिळून त्यांच्या आता ते एक्सटेन्शनची मुदतही उद्या संपते. मग आता त्यांच्याच बॅचचे आहेत नाईन्टीन एटी एट बॅचचे ॲडिशनल चीफ सेक्रेटरी महसूल राकेश कुमार यांचं एक नाव चर्चेत आहे. मग त्याचबरोबर ज्या एटी सेव्हनच्या बॅचच्या असताना सुद्धा सुजाता सौनिक यांना जे डावललं गेले, मग असं सरकार पुढे दोनच पर्याय आहे. तिसरा पर्याय आहे तो नाईन्टीन एटी नाईन बॅचचा इक्बाल चहल. आधीच्या काळात असे प्रकार झालेत का? शंभर टक्के झालेले आहेत, ज्याला आपण म्हणतो म्हणजे सिनियॉरिटी डावलून इतरांनाही संधी दिलेली आहे. तर आता ह्या तीन पर्यायामध्ये सरकारला जे नाव घ्यायचं आहे ते एक म्हणजे सुजाता सौनिक यांना ऑलरेडी दोनदा डावलून त्यांना तुम्ही बनवणार का आणि पर्यायाने महाराष्ट्राला महिला सचिव मिळणार, चीफ सेक्रेटरी मिळणार का? दुसरं, ते नसेल तर मग सिनियॉरिटी प्रमाणे ॲडिशनल चीफ सेक्रेटरी रेव्हेन्यू जे आहेत राकेश कुमार त्यांना मिळणार का? आणि ते जर नसेलच तर जसं एकूणच इक्बाल चहल त्यांचा एकूण जो असणारा संबंध एक ज्याला म्हणतात ऑरा, त्यांचा प्रेझेन्स, मग त्यांना जर धरायचं असेल तर एकोणीसशे नव्वद एकोणीसशे एकोणनव्वद बॅचचे ते आहेत आणि त्यांना जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंतचा काल मिळेल. तर त्यामुळे ह्या तीन ह्याच्यामध्ये जर सिलेक्ट करायचं असेल तर पर्यायाने ऑलरेडी ज्या सुजाता सौनिक यांच्यावर खरं म्हटलं तर कोट अनकोट जो अन्याय झालाय तो सरकार अन्याय दूर करून पहिल्या उप मुख्य सचिव म्हणून त्यांची अपॉइंटमेंट करतील का याकडे लक्ष आहे. ते जर नसेल तर परत सरकारवर एक डेफिनेट असा एक हे होईल की त्यांनी परत महिला ज्या सक्षम अशा अधिकारी आहेत त्यांना डावललं आणि त्याचबरोबर त्यांना पाहिजे अशा पद्धतीने सोयीस्कररित्या अपॉइंटमेंट करून घेतली.
संजयजी, मला एक सांगा की एका बाजूला मध्य प्रदेशमध्ये लोकप्रिय झालेली मेरी बहना ही एक संकल्पना राज्यात विधानसभेच्या निवडणुकांच्या आधी माझी लाडकी बहीण अशा पद्धतीत विद्यमान युती सरकारने इथे आणलेली आहे, पण त्याच वेळेला सुजाता सौनिक यांच्यासारख्या एका काहीशा स्वभावाने कडक शिस्तीत शिस्तशीर अधिकाऱ्याला आणलं जाईल असं तुम्हाला वाटतंय का की ते सरकारसाठी काहीच अडचणीचं असेल म्हणून त्यांना पुन्हा एकदा डावललं जाईल?
जनरली ब्युरोक्रेसीमध्ये कसं असतं, काही अधिकारी हे रिजिड असतात, काही अधिकारी टिपिकल रूल बुकला जाऊन जाणारे असतात, काही अधिकारी फ्लेक्झिबल असतात ज्यांना माहिती असतं पॉलिटिकल इकॉनॉमीमध्ये ब्युरोक्रसीचे ए प्लस ए किंवा एक प्लस एक हे दोन चालत नाहीत, तर पॉलिटिकलच्या एक प्लस एक आणि ए प्लस ए काय जो असेल, ए स्क्वेअर असेल किंवा ए प्लस ए जो टू ए असेल, अशा पद्धतीने न होता थोडं फ्लेक्झिबल होऊन वातावरण करावं लागतं. त्या दृष्टीने अजूनही स्वतःची एक इमेज अशी केलेली आहे जी सातत्याने दिसते ती मिसेस सौनिक यांची आहे की त्या थोड्या स्टबन आहेत, त्या रिजिड आहेत. मग येणाऱ्या आता शंभर दोनशे दिवसात जे काही इलेक्शन्स आहेत अशा वेळेला अशा प्रकारच्या एक रिजिड स्टँड घेऊन जाणाऱ्या आपल्याला चीफ सेक्रेटरी पाहिजेत का? आता पॉलिटिकलच निर्णय होत आहेत. कालचं अख्खं बजेट म्हणजे फ्रीबीज, ज्याला रेवडी म्हणतात प्राईम मिनिस्टर, ते पॉप्युलिस्ट स्लोगन्स अशानेच भरलेलं आहे. मग अशा इम्प्लिमेंटेशनच्या वेळेला अशा प्रकारचा रिजिड जो रूल बुक दाखवणार, जो त्या फायलीवर सतत लिहिणार की हे आता करणं सरकारच्या दृष्टीने बरोबर ठरणार नाही किंवा त्याच्यामधनं they may attract some legal action, अशा प्रकारचा चीफ सेक्रेटरी पाहिजे का जो चीफ सेक्रेटरी रूल बुकमध्ये राहील पण त्याचबरोबर तो मार्गही सुचवेल आणि त्या दृष्टीने फ्लेक्झिबिलिटी आणेल, असा जर निर्णय घ्यायचा असेल तर मला असं वाटतं सरकारला त्यानंतरचे जे दोन अधिकारी आहेत ते घेतील का असा एक अंदाज आता तरी येतोय.
संजयजी, एक आणखी महत्त्वाचा प्रश्न की महारेल सारखी जी महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाची कंपनी आहे की जिच्यावर राजेश जयस्वाल यांच्यासारखा अधिकारी की ज्याने वयाची साठ वर्ष पूर्ण केली त्यांना पुन्हा एकदा की आता मुदतवाढ देऊ नये असं तीन I S अधिकाऱ्यांच्या ज्येष्ठ I S अधिकाऱ्यांच्या समितीचं म्हणणं असताना पुन्हा त्यांनाच ठेवण्याचा प्रयत्न हा सरकारकडून केला जातोय. सरकार आपल्याला हवे असलेले सोयीचे आणि आपल्या फायद्याचेच अधिकारी महत्त्वाच्या जागांवर बसवून ही विधानसभा निवडणूक सामोरे जाण्याच्या प्रयत्नात आहेत, याचं हे द्योतक आहे, काय सांगाल?
नाही नाही, हे तू जयस्वालांचं बोलतोस हे इथेच नाहीये, हे उत्तर प्रदेशमध्येही असंच झालेलं आहे.
मध्य प्रदेशमध्ये आधीच्या नाही, त्याच्या आधीच्या वेळ काळामध्ये असंच होत होतं. त्यामुळे महाराष्ट्र काय त्याला एक्सेप्शन आहे असं मला अजिबात वाटत नाही. केंद्रात सुद्धा असंच होतं. केंद्राचं जे आता गौबा म्हणून जे आहे त्यांना आता परत एक्सटेन्शन दिलं. त्याच्या आधीच्याही युपीआयच्या काळामध्ये सुद्धा कॅबिनेट सेक्रेटरीला एक्सटेन्शन होतं. पी के सिन्हा यांना जेव्हा दिलं त्यानंतर ते प्रिन्सिपल ॲडवायझर झाले पीएमओ मध्ये. एका त्याच्या काही ठराविक नंतर त्यांनी स्वतःहून ऑप्ट केलं की मला आता नकोय म्हणून. तर असे काही मोजकेच तुला अधिकारी दिसतील की जे टर्म संपल्यावर परत ज्याला म्हणजे मला नाव आवर्जून गेलं पाहिजे, एन रघुनाथन म्हणून अख्ख्या एनरॉनच्या काळामध्ये डीआरडीओचे म्हणजे डिफेन्स मिनिस्ट्रीमध्ये होते. sharad pawar जेव्हा इथे आले होते he become a chief secretary. अख्ख्या एनरॉनच्या याच्यामध्ये सरकारच्या एक जो स्टँड होता त्याच्या विरोधात जाऊन लढण्याची त्यांनी धमक दाखवली. त्यांनी त्यानंतर एकही पोस्ट घेतली नाही. असे काही नामे म्हणजे व्हेरी एक्सेप्शनल जो ऑफिसर्स दिसतील. अदरवाईज सरकारला सुद्धा असेच जे काही अधिकारी लागतात जे त्याला होला हो म्हणत राहतील.
सरकारच्या होला हो म्हणणारेच अधिकारी सरकारला हवे असतात. आता सुजाता सौनिक हे तसं करणार नाहीत हे स्पष्टपणे सरकारला आणि सरकारमधल्या नेत्यांना दिसतंय आणि त्यामुळे कदाचित पहिली महिला स-, अ, अ, मुख्य सचिव होण्याचा मान हा सुजाता सौनिक तिसऱ्यांदा हुकणार, हुकवणार, हुकणार की त्यांचा हुकवला जाणार हे आपल्याला येणाऱ्या काही तासामध्ये कळू शकतंय. अ, जाता जाता एक शेवटचा प्रश्न, अ, संजयजी, तुम्ही इतक्या इतकी वर्ष हे सगळं जवळून पाहताय, तुमच्या मते राज्याचा मुख्य सचिव कोण असेल? फक्त नाव.
हे माझ्या खरं तर मी आता हे सांगण्यात बरोबर नाही, कारण का सांगतो मी परत सांगतो, आपले अंदाज सतत चुकत गेलेले आहेत. मी मागच्या वेळेला फक्त दोन वेळेला एकदम परफेक्ट ठरलोय. ज्या वेळेला अजय मेहताना एक्सटेन्शन मिळालं आणि ज्याच्या वेळेला अजय मेहताच होणार हे मी त्यांना स्वतः डीओपीटीचं आलेलं पत्र देऊन त्यांना पाठवलं. ते म्हणत होते नाही नाही माझ्या एक्सटेन्शन बद्दल काही माहितीच नाही. म्हटलं हे लेटर घ्या, तुम्हाला एक्सटेन्शन मिळालंय. त्यानंतर मी त्याच दिवशी आणि त्याच्यानंतर लिहिलेलं होतं Sanjay Kumar is going to be the chief secretary. त्याच्यानंतरचाही माझा एकदम बरोबर अंदाज ठरला, तो म्हणजे Manukumar Srivastava, he became a chief secretary. आणि इंटरेस्टिंगली मनोज सौनिकच्या वेळेला फक्त टॉस होता, either his wife or Manoj Saunik. पण अल्टिमेटली मी मगाशी म्हटलं तसं सरकारला मनोज सौनिक हे त्यांच्या दृष्टीने फ्लेक्झिबल वाटले, त्यामुळे मॅडमना परत त्यांनी बायपास केलं, म्हणजे त्यांना बायपास करून त्या हजबंडना मिळालं. आत्ताच्या ह्याच्यामध्ये मला अजूनही असं वाटतं सिनियॉरिटी जर करायचं असेल, ऑलरेडी दोनदा डावललेलं असेल तर Sujata Saunik deserves it, not just महिला म्हणून, तर सिनियॉरिटी म्हणून आणि एकूणच त्यांचा जो कार्यक्षेत्रातला त्यांचा जो अनुभव आहे ते बघून. पण जसं मी म्हटलं तर पॉलिटिकल कंपल्शन्स, त्याचबरोबर बाकी ऍडमिनिस्ट्रेटिव्ह मध्ये असणारे हेवे दावे, वेगवेगळ्या प्रकारचे गट आणि गुट, हे जर बघायला गेलं तर ह्याच्यामध्ये टॉस आहे. मग राकेश कुमार जो परत नितीन करीर यांचा बॅचमेट आहे आणि त्यांचा एकदम खास मित्र आहे, तो येणार का मग पर्यायाने I S Chahal जो आत्ताच्या असणाऱ्या रुलिंग पार्टीत आणि अपोजिशन यांच्यामध्ये अत्यंत सलोख्याचे संबंध असणारा असा I S officer आहे, हे होणार, याकडे लक्ष द्यायचं आहे आपल्याला.
हे आहेत sanjay jog आणि त्यांच्या म्हणण्यानुसार कदाचित ही मुख्य सचिव पदाची लॉटरी इक्बाल सिंग चहल यांच्या बाजूनेच लागू शकेल असं त्यांना वाटतंय आणि तसेच संकेत बाबू लॉबीमधून आपल्याला मिळत आहेत. कॅमेरामॅन असीम भुरेसह मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, vidhanbhavan, मुंबई.